नमस्कार, इन्फो मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बिग बॉस विषयी चर्चा करणार आहोत. तर चर्चा काय आहे बिग बॉस विषयी, ती म्हणजे काय, तर सर्वात अगोदर आपण जान्हवीच्या विषयी बोलूया. जान्हवी <laughs> ती जान्हवी जी आठवड्याभरापूर्वी निक्कीच्या अगेन्स्ट होती, अरबाजला निक्कीचा डोरमेट बोलत होती, ती जान्हवी फ्रायडेच्या कॅप्टन्सी कार्यामध्ये पोट फुटेस्तोवर सरबत पिली आणि अरबाजला तिने सपोर्ट केला. कुठेतरी आम्हाला वाटत होतं की जान्हवीने जे निक्कीच्या आणि अरबाजच्या अगेन्स्ट जो स्टँड घेतलेला आहे तो कुठेतरी चांगला होता आणि त्यामुळे तिला तेवढ्या पद्धतीची सिम्पॅथी सुद्धा आमच्याकडून मिळाली, म्हणजे फॉलोअर्स कडनं मिळाली होती. परंतु जान्हवीने जो कॅप्टन्सी टास्कमध्ये अरबाजला जो सपोर्ट केला, त्या अरबाजला ज्या अरबाजने तिला स्वतःहून कॅप्टन्सी कार्यातून बाहेर केलं, बघितलं असेल तुम्ही, ज्या निक्कीची आणि अरबाजची जेव्हा डील झाली त्या डीलमध्ये हे दोघं जण डिस्कस करत होते. डिस्कस करत असताना स्पष्टपणे निक्की बोलली की मला जान्हवीला कॅप्टन्सी कार्यातून बाहेर करायचं आहे आणि अरबाज त्याला हो हो करत होता. हे जान्हवीला जर माहिती पडलं तर ती कुठला स्टँड घेईल. हालाकी जान्हवी बोलली मग स्टार्टिंगला की मला अरबाजला फक्त सपोर्ट करायचा होता, निक्कीचा आणि माझा काही संबंध नाही आहे. परंतु अरबाजला पण का, तो अरबाज ज्यांनी किती पाठीमध्ये सुरा खुपसला हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, हे जान्हवीला माहिती असायला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट म्हणजे काय की जान्हवीचा जो बिहेवियर आहे घरामध्ये तो जर निक्कीच्या अगेन्स्ट गेला तर म्हणजे साहजिकच आहे की तिला आपल्याकडनं किंवा जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडनं तिला सपोर्ट भेटेल. परंतु तिचं जे म्हणतात ना तळ्यात आणि मळ्यातला जो स्वभाव आहे तो तळ्यात मळ्यातला स्वभाव कुठेतरी आता पसंती पडण्यासारखा दिसून येत नाही आहे. जेव्हापासून वैभव गेला तेव्हापासून जान्हवीने आपला जो गेम आहे तो थोडा सुधरवला आणि त्यावरती इम्प्रुव्हमेंट सुद्धा झाली, परंतु जान्हवीने आता याकडे लक्ष द्यायला हवे असं आपल्याला या ठिकाणी वाटते. त्यानंतर दुसरा व्यक्ती येतो ते म्हणजे आपल्या वर्षाताई. आता त्यांना रिस्पेक्टनेच बोलावं लागेल, कारण की त्या बिग बॉसच्या घरामध्ये ज्या आल्या त्या खूप रिस्पेक्टने आल्या होत्या. बघा कसं असतं ना, तुम्ही सिनियर ऍक्टर आहात, ऍक्ट्रेस आहात, परंतु काय असतं ना, तुम्ही जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये जाता आणि तुम्ही त्या कंटेस्टंट सोबत जेव्हा तुम्ही कॉम्पीट करता ना, तर त्या कंटेस्टंट सोबत तुमचे काहीतरी वादविवाद सुद्धा होतात. मग त्या वादविवादामध्ये तुम्हाला सुद्धा काही गोष्टी सहन कराव्या लागतील आणि कराव्या लागतील. काय असतं ना की तुम्ही कंटेस्टंट आहात, तुम्ही जर तिथे जज म्हणून गेला असतात किंवा तिथं कुठेतरी होस्ट म्हणून गेला असता तर कुठेतरी तो रिस्पेक्ट तुम्हाला मिळाला असता. आणि तरी सुद्धा घरातले काही लोक रिस्पेक्ट करत आहेत जान्हवी आणि निक्कीला सोडून. वैभव सुद्धा होता त्यामध्ये, परंतु आता वैभव बाहेर गेला, त्याच्याविषयी आपल्याकडे काही बोलण्यासारखं नाही. परंतु या वर्षा ताईंना काही आठवड्या अगोदर निक्की नको नको ते बोलत होती, तीच निक्की आता त्यांना या आठवड्यामध्ये चांगली वाटायला लागली.
का? तर पॅडी आणि ही जी बी टीम आहे ही कुठेतरी त्यांच्या अगेन्स्ट जाते, कॅप्टन्सी कार्यामध्ये त्यांना सपोर्ट केला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आपण ते कॅप्टन्सी कार्य बघितलं होतं. वर्षाताईला असा एकही कुठलं कार्य नसेल ज्यामध्ये बी टीमनी सपोर्ट केलेला नव्हता. वर्षाताईचा जो ॲटिट्यूड आहे ना, बघा कसं असतं ना, बोलावं वाढ लागतं या गोष्टीविषयी. त्यांचं जे राहण्याची पद्धत आहे ना, त्यांना असं कुठेतरी वाटते ना की बाबा मी यांच्यापेक्षा खूप वेगळ्या स्टँडर्डला आहे, मी यांच्यापेक्षा खूप तरी वेगळी आहे, मला कोणी असं बोलायचं नाही, मला कोणी तसं बोलायचं नाही. या गोष्टी कुठेतरी निक्की, वैभव, जान्हवी आणि या ग्रुपमधल्या लोकांनी काहीतरी गोष्टी अगोदर ऐकल्या होत्या, समजल्या होत्या आणि म्हणून ते नको नको ते वर्षाताईला बोलत होते. बघा, वर्षाताईला नको नको ते बोलणं हे चुकीचंच आहे, कारण की ते खरंच एक वेगळ्या म्हणजे दर्जाच्या ऍक्ट्रेस होत्या आणि आहेत सुद्धा. परंतु काय असतं ना की तो जो अवधा असतो, एक्झाम्पल आहे, जेव्हा राजा आपल्या महलामध्ये आपल्या सिंहासनावरती बसतो तेव्हा तो राजा असतो, परंतु त्याला जनतेचं किंवा त्याला जनतेमध्ये काय चाललंय ते त्याला तेव्हा समजेल जेव्हा तो त्या सिंहासनावरून खाली उतरून त्या प्रजेमध्ये जाईल. वर्षाताईंचं तसंच असावं. वर्षाताईंनी सर्वांशी बोलतो ना, हसून बोलून राहिलेत ना, तेव्हा त्यांना त्यांना त्यांच्या मनातलं कळेल, त्यांचा गेम कळेल. तुम्ही बघा पॅडी भाऊंना, पॅडी भाऊंचं कसं असतं की ते एकदम सगळ्यांशी हसून बोलून आणि मिळून मिसळून राहतात, म्हणून ते सिनियर ऍक्टर हा जो त्यांचा जो ॲरोगंटनेस आहे तो नसतो, दिसत दिसत नाही त्यांच्या ठिकाणी. परंतु वर्षा त्यांच्या ठिकाणी तो एकदम प्रकर्षाने जाणवतो. त्यांना असं वाटतं की मला कोणी काही म्हणायचं नाही आणि मी कोणाचं ऐकणार नाही, कारण की मी त्या दर्जाची ऍक्ट्रेस आहे. हो द्या, चला, तुमचा तो सन्मान त्या ठिकाणी आम्ही करू शकतो. परंतु कॅप्टनचे टास्कमध्ये त्याच लोकांनी ज्या वर्षा त्यांना नको नको ते बोलले, त्यांच्या करिअरविषयी काही गोष्टी काढल्या, इव्हन त्यांना पुरस्कार देणारे सुद्धा कसे होते हे जान्हवी बोलली आणि त्यांच्याच फेवरमध्ये त्यांनी अरबाजला सपोर्ट केला. कुठेतरी या गोष्टी विचित्र होत आहेत. आणि आता तर आपल्याला असं समीकरण दिसतंय की वर्षाताईंनी बी टीम सोडून यांच्या टीममध्ये जॉईन झालेले आहेत का, तर त्यांना आता या गोष्टी चांगल्या वाटायला लागल्या. म्हणून कॅप्टनचे टास्क होते ना, तेव्हा डीपी बोलला होता. काय बोलला होता डीपी? डीपी सरळ बोलला होता की अंकिता आणि पॅडीभाऊंना बोलला होता तो की तुम्ही सरळ बसून राहा, कोणी जायचं नाही, बजर दाबायचं नाही आणि एकही ग्लास प्यायचं नाही. अतिशय वेगळ्या पद्धतीने डीपीनी शब्द मांडलेला आहे. तो शब्द तुम्हाला सांगितला, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही ऐकला पण असेल. डीपी बोलला होता, राईट, अंकिताला बोलला होता की बाबा तुम्ही कॅप्टनच्या टास्कमध्ये काय करा की एकदम मांडी मारून बसून राहा, फार इज्जत गेली पाहिजे, या इंटेन्शन मध्ये बोलला होता. काहीतरी त्याला पण वाटलं असेल ना. आणि जो डीपीने जो स्टँड घेतला ना, तो कुठेतरी वाटतो की जेन्युअन वाटतो जरा. त्याला बोलायचं काय होतं, तो बोलला वर्षा त्यांना की तुम्ही कधी कोणाचं ऐकूनच घेत नाही. आणि खरंच ऐकून घेणं ही खूप मोठी गोष्ट असते. जेव्हा तुम्ही लोकांचं ऐकता ना, तेव्हा कुठंतरी आपलं सुद्धा लोक ऐकायला लागतात, लोक आपला सुद्धा सन्मान करतात. हा मतलब ह्युमन सायकोलॉजी आहे, हे सगळ्यांना समजली पाहिजे. आणि मी याच्यावरती व्हिडिओ का बनवायला लागलो याचं कारण पण तेच आहे की बघा, मला बिग बॉस वगैरे अगोदर एवढा काही खास वाटत नव्हता किंवा मला असं वाटत होतं भांडणं वगैरे आहे. परंतु काय असतं ना, जरी ते स्क्रिप्टेड वाटत असलं तरी त्या गोष्टी ना आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्याला मानवी स्वभाव कळतात की मानवी स्वभाव कशा पद्धतीने बदलतात, है ना. हे कदाचित आपण बघत नाही, पण जेव्हा तिथं रिअल लोक जातात आणि तो रियालिटी शो असतो तेव्हा कुठंतरी काहीतरी आपल्याला रियालिटी त्याच्यामधून घेण्यासारखी असते आणि करते. ह्या गोष्टी आपल्याला याच्यातून कळून येतात. तर वर्षाताईंनी जो प्लॅन बघितला तर आता मला असं वाटतं ना की वर्षाताई 100% या आठवड्यामध्ये जाण्याच्या मार्गावरती आणि नॉमिनेशन होणार आहे. हा व्हिडिओ सेव्ह करा. मला 100% वाटतो वर्षाताईंनी जर निकी आणि अरबाजची साईड घेतली आहे या आठवड्यामध्ये आणि त्यांचा जो गेम बदललेला आहे ते कोथिंबीर पासून तर इथपर्यंत, त्या गेममध्ये वर्षाताई 100% जाण्याच्या मार्गावर आहेत असं वाटते. या ज्या नॉमिनेशन झाल्या होत्या त्या येणारा जो भाऊचा धक्का आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर रितेश भाऊंविषयी मी बोललेलोच आहे की त्यांनी निकीला आणि अरबाजला फेवर का केलाय. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, सलमान खानने सुद्धा निकीच्या बाबतीत काय काय नको नको ते बोलले, ते तिच्या अपब्रिंगिंग विषयी त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. तो व्हिडिओ बघा, व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये सलमान खान स्पष्ट बोलतात की तुम्ही जेव्हा असे वागता ना तर ते तुमच्या अपब्रिंगिंग म्हणजे तुमचे संस्कार दाखवतात घरातले. आणि निकिताईंच्या आईंनी तर त्यांना म्हणजे साष्टांग नमस्कार. त्यांनी जे नेटवरती त्यांच्या मुलीविषयी जो स्टँड घेतलेला आहे तो खरंच ना तारीफे काबिल आहे. प्रत्येक आईंनी मुलीविषयी स्टँड घ्यावा, परंतु यामध्ये निकीची एक जराही चूक नाही हे त्यांच्या आईकडनं जेव्हा आपण ऐकतोय ना तेव्हा कुठेतरी असं वाटतंय की काय बोलणार आता. आई जर अशा मुलींच्या चुकांविषयी पडदे टाकत असेल तर मग जनतेला बोलण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्यांनी तिला सपोर्ट करावा, त्यांनी तिला सांगावं, पण त्या सांगतात की माझी निकीला का घरात मार खायला गेली का. चला, तो भाग वेगळा, आपण कुठेतरी वेगळ्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आपण येणार आहोत डीपीकडे. डीपीचा जो मुद्दा आहे ना, डीपीने आता आपला गेम चेंज केलेला आहे. पहिल्यापेक्षा डीपी वेगळ्या पद्धतीने खेळायला लागला. त्यांनी स्टार्टिंगला अंकिता वगैरे पॅडी भाऊ यांना सोडलं होतं, परंतु नंतर त्याला कळायला लागला. आता कालच्या टास्कमध्ये त्याला समजलं की बाबा यांच्यासोबत राहणं खूप महत्वाचं आहे. त्यानंतर सूरज, बघा सूरज हा जो व्यक्ती आहे ना हा खूप जेन्युइन व्यक्ती आहे. जरी तो दिसत नसला, जरी त्याला टास्क समजत नसले ना, तर एक बोलतो ना ट्रू हार्ट, सच्चा दिलचा व्यक्ती कसा असावा हा सूरजकडून आपण शिकू शकतो. सूरजला जेव्हा ते डान्स झाला होता अभिजितचा डान्स वगैरे झाला, आपण चांगलं एंटरटेन झालं आपलं, परंतु त्यानंतर पॅडी भाऊनी आणि जान्हवीने जे सूरजला धक्का दिला ना त्यामुळे त्याला वाईट वाटलं, हर्ट वाटलं. आणि त्याच्यानंतर सुद्धा स्वतः सूरज माफी मागतो या पॅडी भाऊची की मला माफ करा, माझ्याकडनं गलती झाली असेल, मी चुकी केली असेल. म्हणजे किती मोठं मन आहे पोराचं.
किती सच्चा पोरगा आहे ना. काही लोकांना मी बघतो ना नेटवरती काहीतरी कमेंट्स असतात की याची लायकी नसताना हा बिग बॉसमध्ये गेला. अरे त्याची लायकी नव्हती असं नाहीये, त्याचं मन चांगलं आहे, तो सच्चा आहे आणि खऱ्या लोकांना कधीच आयुष्यामध्ये ते मागं पडत नाही. तो खरा पोरगा आहे, हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. इव्हन जे घरामध्ये होते ना, जे त्याच्या अगेन्स्ट जात आहेत ना, ते बाहेर येऊन नंतर त्यांनी बघितलं ना ॲटमॉस्फिअर की सूरजच्या बाजूने आहे, तर सगळेचे सगळे लोक सूरजला फेवर करायला लागले. वैभवचं कालचं स्टेटमेंट बघितलंय मी की ट्रॉफी बारामतीमध्ये आली पाहिजे आणि मी सूरजला सपोर्ट करेन. तोच वैभव जो सूरजला जेव्हा कॅप्टन्सी टास्क, जेव्हा कॅप्टन्सीच्या कामाविषयी डिस्कस चालू होतं तेव्हा सूरजला काहीतरी बोलला होता, नको नको ते बोलला होता. तोच आज वैभव बाहेर येऊन त्याचा फेवर करतो, त्याचा सपोर्ट करतोय. त्याच्यानंतर घनश्याम पण तेच करतोय. घनश्यामला पण माहिती आहे हवा कुठं चालू आहे, कोणाकडे पसरते. हां, मी हे सांगू शकत नाही बिग बॉसनी जर निक्की आणि अरबाजच्या प्रेमाखातर सूरजला कमी जर वोटिंग दिले आणि अरबाजला निक्कीला जिंकून दिलं, ट्रॉफी दिली, तर त्याच्याविषयी आपण काही बोलू शकत नाही. परंतु सत्य परिस्थिती अशीच आहे की आताच्या कंडिशनमध्ये सूरज हाच विनर असू शकतो असं आपल्याला वाटते, कारण की तो पोरगा सच्चा आहे. दुसरा प्रश्न आहे, निक्की आणि अरबाजला ना पूर्ण महाराष्ट्रातून हेट भेटते. तुम्ही कुठेही जा, इंस्टाग्रामवरती जा, फेसबुकवरती जा, <clears throat> कुठेही जा तुम्ही सोशल मीडियावरती तुम्हाला दिसेल की निक्की आणि अरबाजच्या एकही फेवरमध्ये नाही. अरबाज चांगला खेळतो, काही काही टास्कमध्ये तो त्याची शक्तीचा वापर करतो, परंतु बुद्धीच्या बाबतीमध्ये ना तो निक्कीच्या मागे मागे डोरमेट सारखाच आहे. डोरमेट सोडून द्या, त्याला अजून भरपूर उक्त्या आहेत की विशेषण आहेत की देऊ शकतो मी, पण ते चांगलं वाटणार नाही, बिचारायचं पर्सनल लाईफ असतं. तो खरंच खूप असा पाठी पडलेला असतो त्या मुलीच्या. म्हणून काय गोष्टी असतात ना की आपल्याला त्या गोष्टी समजतायत. पण मला माहिती आहे ना, निक्की आणि अरबाज या दोघांना महाराष्ट्रातून वोट नसेल तर काहीच लोक असतील जे छुपे असतात ना की जे कमेंट्स दाखवत नाहीत, करत नाहीत, पण ते लोक सपोर्ट करतात, तेच लोक सपोर्ट करतील. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, तर त्या ज्या प्रवृत्ती असतात ना, तर त्या प्रवृत्तीमधला हा एक व्यक्ती असेल असं वाटते. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होईल त्याविषयी बोललं गेलो तर यामध्ये आपण याच्यामध्ये थोडंसं शॉर्टकटमध्येच घेऊयात. तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ, तुमची काय प्रतिक्रिया आहे, कोण तुम्हाला अगदी ॲग्रेसिव्ह वाटतो आणि कोण तुम्हाला अगदी बोलतात ना एक भिगी बिल्ली वाटतो, हे तुमच्या कमेंट्स जरूर कळवा या बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच आजचा भाऊचा धक्का झाला की लगेच मी तुमच्यासाठी अनालिटिकल व्हिडिओ घेऊन येतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेफ राहा. Thank you.